दंडवत प्रणाम, जय श्रीचक्रधर. आज आपण दिनांक पंचवीस तारीख म्हणजेच आज स्वामी डोमेग्रामजवळ घोगरगाव या स्थानावर आहेत, अहमदनगर जिल्ह्यामध्ये. या स्थानाची उत्तरार्धमध्ये दोनशे पंधरा नंबरला लीळा आलेली आहे. मित्रांनो, या आधीच्या लीळेवरून मला भरपूर जणांच्या कमेंट्स अशा आल्या आणि भरपूर जणांचं मंतव्य असं होतं की आपण चरित्रातील शब्दांचा उल्लेख न करता फक्त गोष्ट रूपामध्ये लीळा सांगण्याचा प्रयत्न करा. तर आपण आज तसा प्रयोग करणार आहोत. घोगरगावला स्वामी आहेत. नेवाशावरून स्वामी येत होते तेव्हा रात्र झाली म्हणून घोगरगावला स्वामींनी थांबलेले आहेत आणि तिथे भक्तिजनांकडून स्वामींनी कशा कशा पद्धतीने लीळा करून घेतली अशा पद्धतीची ही लीळा आहे. स्वामी नेवाशाला गेलेत आणि नेवाशावरून वापस येताना घोगरगावला रात्री गेलेले आहेत. गावाच्या आखारापाशी म्हणजेच गावाचं जे वेश आहे या वेशीपाशी स्वामी उभे राहिले आणि उभे राहिल्यानंतर स्वामी म्हणतात, आपण आलेलो आहोत असं गावामध्ये माहिती द्यायची का? द्यायला पाहिजे माहिती. मग स्वामी म्हणतात, एक काम करा, कोल्हे भुंकी करा, म्हणजे जसे कोल्हे ओरडतात तसं ओरडा, असं स्वामी आजूबाजूच्या भक्तिजनांना म्हणतात. मग सगळे भक्तिजन म्हणतात की आम्ही कोल्ह्यासारखं ओरडता आम्हाला येत नाही, आम्हाला ते माहिती नाही कसं ओरडतात ते. मग स्वामी म्हणतात, ठीक आहे, सोनी सुने भुकी करा, म्हणजे तुम्ही जसे कुत्रे ओरडतात तसं ओरडा, म्हणजे कुत्र्यासारखा आवाज तुम्ही काढा बुवा. मग हे सगळे भक्त मंडळी कुत्र्यासारखं भुकल्यासारखं करायला लागले, जसं की कुत्रेच भुकत आहेत. मग तिथे महारवाडा होता, म्हणजे गावाच्या बाहेरच्या भागामध्ये महारवाडा असायचा पूर्वीच्या काळामध्ये. आता जाती व्यवस्था ती नाही राहिली, त्यामुळे आता काय तो प्रश्न नाही, पण पूर्वीच्या काळामध्ये ते होतं. तर तिथले जे कुत्रे होते ते पण या कुत्र्यांचा आवाज ऐकून ओरडायला लागले. ओरडायला लागल्यामुळे झालं काय, एकदमच गोंधळ झाला आणि गोंधळ झाल्यावर गावातले सगळे लोक उठले डायरेक्ट. आणि उठल्यामुळं सगळं गवगव झाला. प्रत्येक जणाला वाटलं व कोणी दरोडेखोर आलं, कोणी काय आलं, कोणी काय आलं, असं म्हणून प्रत्येक जण तिथं त्या गावामध्ये संपूर्ण उठलेला आहे. मग स्वामी अग्निष्टके बीजे करतात. अग्निष्टके म्हणजे विटांचं बांधलेलं असतं, त्याचं खोलगट असतं, तिथं स्वामी जातात, तिथं स्वामी राहतात, तिथं स्वामींना पूजावसर होतो. सकाळी सकाळी स्वामी उठतात. सकाळी प्रातःविधी आटोपल्यानंतर स्वामी बसलेले असतात. तिथे बसले असतात तर गावामधले जे महाजन म्हणजेच मुख्य लोक जे असतात गावामध्ये, प्रत्येक गावामध्ये चार पाच प्रतिष्ठित लोक असतात, त्यांना महाजन म्हणतात, म्हणजे विज्ञा विद्वान लोक आहेत. ते लोकांना माहिती होतं की बाबा स्वामी आलेले आहेत. स्वामी आलेले आहेत म्हणल्यानंतर स्वामींकडे ते येतात, स्वामींना विचारतात, गोसावी येथे केदवा बीजे केली, स्वामी इथं कधी आले? स्वामी म्हणतात आम्ही रात्री आलो. अच्छा, मग हे गाववाले म्हणतात, जीजी रात्री पाईक आले होते, ते पाईक म्हणजे काय, तर रात्री दरोडेखोर आमच्या गावामध्ये आले होते, पण तुम्ही इथं आलेले असल्यामुळे ते काय आमच्या गावामध्ये आलेले नाहीत, म्हणजे आमचा गाव ते वाचला म्हणे त्या दरोड्यामधून. जसं म्हणजे रात्री जे स्वामींनी कुत्र्यासारखा आवाज करायला लावला होता यांना आणि त्या गावामध्ये माहिती देण्यासाठी म्हणून केलं होतं, यांना वाटलं गावकऱ्यांना की ते दरोडेखोरच आले का काय, म्हणून सगळे तयारच होते. पण सकाळी जेव्हा स्वामींना पाहतात तेव्हा त्यांना वाटतं स्वामी इथं आलेले असल्यामुळं आम्हाला त्या दरोडेखोरांनी काहीच केलं नाही, पूर्ण गाव आमचा वाचलेला आहे. मग स्वामी भक्तिजनांकडे पाहतात आणि हास्य करतात, थोडंसं हसतात स्वामी, आणि तिथून मग स्वामींनी उठतात आणि डोमेग्रामला जातात. या लीळेमध्ये स्वामींनी एकतर गावकऱ्यांची भीती नष्ट करण्याचा एक प्रयत्न केलेला आहे की जसं त्या दरोडेखोरांची जी भीती होती ती भय जे हे नष्ट केलेलं आहे. आणि आपले जे भक्तिजन होते यांचा जो श्वानाचा जो लेप होता, म्हणजे त्यांच्या जीवामध्ये प्रत्येक जीवाला प्रत्येक लेप लागलेले असतात, या श्वानांचा जो लेप आहे तो या भक्तिजनांचा स्वामींनी नासलेला आहे. कारण की ईश्वर अवतार कोणतीच क्रिया निर्हेतुकपणे करत नसतो. निर्हेतुकपणे म्हणायचा अर्थ की त्याच्यामागे काही ना काही ईश्वराचा जीव उद्धारणासंदर्भातला हेतू हा निश्चित असतो. तसंच इथे जे आहे श्वानासारखं ओरडायला लावलेलं आहे, त्यामुळं तो श्वानांचा लेप जो आहे त्या भक्तिजनांचा नासलेला आहे. आता या लीळेचा आपल्याला हेतू काय, तर गावकऱ्यांना वाटलं की दरोडेखोर येतात, परंतु स्वामी आल्यामुळं दरोडेखोर आमचे गेले आणि आम्ही वाचलो. म्हणजे एक प्रकारे त्यांच्या मनामध्ये ईश्वरासंदर्भातला आदरभाव त्यांनी व्यक्त केला की देवा तुम्ही होता म्हणून आम्ही वाचलेलो आहोत. आता पण आपण बघतो बऱ्याच वेळा आपण कधी घाबरतो, घाबरल्यानंतर काय आपल्याला सांगतात गुरु लोक किंवा दुसऱ्या नामाचं स्मरण करा. म्हणजे एक प्रकारे देवाचं स्मरण, देवाचं चिंतन आपण आता सन्निधान धर्मामध्ये करणं अत्यंत आवश्यक आहे. कशासाठी करायचं हे वाचायसाठी म्हणून नाही, तर आपल्यावर संकटच येऊ नये म्हणून नामस्मरण करणं आपल्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. नामस्मरण केल्यामुळं मोठे मोठे संकटही येत नाही आणि काहीच होत नाही माणसाला, परंतु नामस्मरण हे आपण करत राहिलो पाहिजे. तेव्हा प्रस्तुत स्वामी होते त्यामुळे ते स्वामींना म्हणू शकले. आपल्याकडे आता प्रस्तुत स्वामी नाही, आपल्याला काय आहे, वचनरूप गोविंदाचं सन्निधान आहे, त्या सन्निधानामध्येच आपल्याला राहायचं आहे, त्या ईश्वराज्ञेचंच आपल्याला पालन करायचं आहे. तर अशा प्रकारची ही आज पंचवीस तारखेची लीळा आहे घोगरगाव. घोगरगाव हे डोमेग्रामच्या जवळ आहे. आज आपण या सर्वांनी लीळेचं चिंतन करायचे, परमेश्वराला प्रार्थना करायची. जसं त्या पूर्ण गावाचं भय आपण नासवलं, भक्तिजनांना जसं आपण श्वानासारखं ओरडायला लावून श्वानाचा लेप नासवला, तशा प्रकारचा मलाही भय माझ्या मनातलं नासवावे आणि माझ्याही अनंत जन्म जे मी जोडलेले आहेत वेगवेगळे नरक, हे माझे सोडवण्यास आपण प्रभू सहायता करावी, असं आपण आजच्या दिवसामध्ये विनंती ईश्वराला करायची आवश्यक आहे. दंडवत प्रणाम. जय श्री चक्र.